शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या गेटवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचा फोन आलेला होता की या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, या ठिकाणी संचालक दिसत आहेत, तेही या ठिकाणी बोलायला तयार नाहीत, इथून पळ काढताना दिसत आहेत. या ठिकाणी मुलांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली पडलेले आढळून आलेले आहे. त्या संदर्भात फुटेज आल्यानंतर प्रत्यक्ष घटनास्थळी आम्ही आलेलो आहोत. मात्र या ठिकाणी गेटवरून प्रवेश दिला जात नसल्याचं चित्र आहे. माळेगाव येथील शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या गेटवर सध्या आपण आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आल्यानंतर त्यांनी व्हिडिओ व्हायरल केले. सदरचे व्हिडिओ माळेगावातील सामाजिक कार्यकर्ते अमित अण्णा तावरे यांच्याकडून मिळाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी आलेलो आहोत. मात्र या ठिकाणी गेटमधून आत प्रवेश दिला जात नाही. विद्यार्थ्यांच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. पाली पाण्यामध्ये आढळून आलेले आहेत, मात्र प्रवेश नाकारण्यात येतोय पत्रकारांना. जर पत्रकारांना अशी वागणूक दिला जात असेल तर सर्वसामान्यांचं काय, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहताना दिसतोय. माळेगावातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे शिवनगर विद्याप्रसारक मंडळ माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट लाईव्ह आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आल्याचं व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. या संदर्भात माळेगावातील कार्यकर्ते अमित अण्णा तावरे यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी आलेलो आहोत. मात्र या कॉलेजमध्ये प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. महत्वाचं आहे, प्रवेश का नाकारलाय आम्हाला? हो साहेब, प्रवेश का नाकारलाय? कोण आहे आतमध्ये? कोण आहे या ठिकाणी? पत्रकारांना प्रवेश नाही का आतमध्ये? पत्रकारांना प्रवेश नाही का आतमध्ये? हां, मग आम्हाला का अडवलंय तुम्ही?
आम्ही काय सांगणार? इतर लोकांना नाही सोडून.
नाही नाही, तुम्ही अडवलंय का आम्हाला ते सांगा. विद्यार्थ्यांच्या पाण्यामध्ये पाली आढळून आलेले आहे, त्या संदर्भात तक्रार आली, त्याची माहिती घेण्यासाठी आम्ही आज चाललेलो आहे. तुम्ही आम्हाला का अडवलं? का आतून तसा आदेश आलेला का अडवा म्हणून? मी तुमच्याशी बोलतोय साहेब. मी अर्धा तास झालं या ठिकाणी थांबलेलो आहे. इथं फोनची सोय नाही का विचारायला? हां, मग तुम्ही आत का सोडत नाही? न सोडण्यात तसं तुम्हाला आदेश आहे का? आदेश आहे का आत न सोडण्याचा? तुम्ही गेटवर का अडवलं आम्हाला मग? म्हणजे आतमध्ये काय वेगळं चाललेलं आहे का? मग का अडवलंय? प्रवेश नाकारण्याचं कारण सांगा साहेब. आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या गेटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली पडलेले आढळून आलेले आहेत. त्या संदर्भात तक्रार आल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी येण्याचा प्रयत्न केला, आलेलो आहोत गेटवरती. मात्र या ठिकाणी आम्हाला प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. पत्रकारांना एंट्री नाही असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. सदरच्या लोकांना या संदर्भात विचारणा केली असता ते टाळाटाळ करताना दिसत आहेत. नेमकं आतमध्ये चाललंय काय? विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असताना या ठिकाणी पत्रकारांना प्रवेश का नाकारला जातोय? काय अडचण आहे नेमकी? हो साहेब, काय अडचण आहे सर? आदेश आहे का आतून तुम्हाला? माळेगावातील सामाजिक कार्यकर्ते अमित चंद्रकांत तावरे यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर, सदरचे फुटेज मिळाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष या घटनास्थळी आलेलो आहोत. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये या ठिकाणी पाली आढळून आलेले आहेत. मात्र या ठिकाणी पत्रकारांना प्रवेश, सदरची माहिती घेण्यासाठी आले असता प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. एक अर्धा तास झालं आम्ही या ठिकाणी येऊन थांबलेलो आहे. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं शिवनगर विद्याप्रसारक मंडळ यांचं हे कॉलेज, या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आला आहे. पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आलेले आहेत. त्या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. याची माहिती आम्हाला माळेगावातील सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अमित अण्णा तावरे यांच्याकडून मिळाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी आलेलो आहोत. संबंधित प्रकरणी विद्यार्थ्याचाही कॉल आलेला आहे, परंतु या ठिकाणी आम्हाला गेटवरती रोखण्यात आले. बारामती तालुक्यातील दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं शिवनगर विद्या प्रसारक मंडळ या ठिकाणी पत्रकारांना गेटवर प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आलेले आहेत. तसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तसे व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचले, त्या संदर्भात आम्हाला माहिती पुरवण्यात आली, त्यानुसार आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मात्र सदरच्या या ठिकाणी असलेल्या सिक्युरिटी गार्डकडून प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. त्यामुळं नेमकं कारण काय हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असताना त्या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल होत असताना हा प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. त्यामागचं नेमकं कारण काय हे अंतर्गत भागात गेल्यानंतरच कळणार आहे. मात्र या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आला आहे. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीने चालवले जात असलेल्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळामध्ये हा सर्व प्रकार सुरू आहे. हा काय कोण आहे? हॅलो, हां, आज सोडून आहे तर प्रवेश नाकारलाय त्यांनी, प्रवेश नाकारलाय. एक मिनिट इकडे यावं.
ऐका ना सर, आमची ड्युटी संपली, आम्हाला घरी होतात, मुलांना शाळेत आणायला जायला.
नाही, तुमचा प्रश्न नाही आमचं.
आम्हाला गाडी
नाही, आमचा तुमच्याशी काय नाही. ओ सिक्युरिटी, एक मिनिट इकडे या. बोलतायत. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण लाईव्ह आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आले आहेत. शिवनगर विद्याप्रसारक मंडळ दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीने चालवलं जात असलेल्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळामधील पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आले आहेत. त्या संदर्भात माहिती माळेगावातील सामाजिक कार्यकर्ते अमित अण्णा तावरे, अमित चंद्रकांत तावरे यांच्या वतीनं मिळाली होती. त्या संदर्भात फुटेजही आमच्याकडे आलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळल्याने विद्यार्थ्यांच्या जीविताशी या ठिकाणी खेळ सुरू आहे. मात्र या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलेले असता शांततामय मार्गाने आम्ही त्यांना विचारणा केली होती. आम्ही ठोंबरे सरांना भेटायचं, या ठिकाणी सचिवांना भेटायचं असं सांगितलं होतं. मात्र या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. पत्रकारांना प्रवेश नाही असं आम्हाला गेटवरती सांगण्यात आलं आहे. बारामती तालुक्यातील दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सुरू असलेल्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळातील हा प्रकार आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर प्रत्यक्ष घटनास्थळी आल्यानंतर प्रवेश नाकारला जातोय, ही अत्यंत निंदनीय बाब या ठिकाणी दिसून येते. बारामती तालुक्यातील शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचं हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चालवलं जाणारं हे शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचं कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये हा सर्व प्रकार घडताना दिसतोय. आम्ही या ठिकाणी शांततामय मार्गाने प्रवेश मागितलेला होता, मात्र हेतुपुरस्सर अंतर्गत भागामध्ये चाललेली माहिती बाहेर येऊ नये या कुत्सित बुद्धीने या ठिकाणी आम्हाला प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. बारामती तालुक्यातील दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चालवलं जाणारं हे शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचं महाविद्यालय या ठिकाणी मुलांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आलेल्या आहेत असं वृत्त आम्हाला मिळालं. माळेगावातील सामाजिक कार्यकर्ते अमित अण्णा तावरे यांच्या वतीनं ही माहिती आम्हाला मिळाली होती. त्या संदर्भातील फुटेज आम्हाला मिळाले, मात्र या ठिकाणी आम्हाला माहिती घेण्यासाठी आलेला असता प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, ह्या विद्यार्थ्यांच्या जीवितावर बेतणारा प्रसंग झालेला आहे, मात्र माहिती नाव डावलण्यात येते आणि आतमध्ये प्रवेश डावलण्यात येतोय.
अर्धा ते पाऊण तास झाला आम्ही या ठिकाणी गेटवर आहोत, वाट पाहतोय. शांततामय मार्गाने आम्ही प्रवेश मागितला होता, मात्र या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आलाय. प्रवेश नाकारण्यात आल्यानंतर आम्हाला पर्याय व्यवस्था म्हणून समोर यावं लागतंय. बारामती तालुक्यातील दी माळेगाव सहकारी साखर कारखाना या ठिकाणी सुरू असलेलं शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचं हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आलेल्या आहेत, मात्र माहिती घेण्यासाठी आल्यानंतर या ठिकाणी गेटवर प्रवेश नाकारण्यात येतोय. ओ सिक्युरिटी, एक मिनिट इकडे ना.
तुमची गाडी जराशी साईडला घेतली तर आम्ही गेलो असतो, मग काय करायचं?
ओ सिक्युरिटी,
ते नाही येणार.
या ठिकाणी सिक्युरिटी देखील गेटवरून पुढे पळ काढताना दिसत आहेत. प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. बारामती तालुक्यातील शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या या कॉलेजवरती हा सर्व प्रकार घडताना दिसतोय. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आले आहेत, मात्र असे असताना देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळ होत असताना माहिती घेण्यासाठी आले असता प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. बारामती तालुक्यातील दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं हे शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचं कॉलेज महाविद्यालय,
सर, तुम्हाला माहिती पाल कधी पडली आणि पाल कधी काढली?
तेच आम्ही माहिती घेण्यासाठी आलेलो होतो.
सर, पण काय सर, मी ह्या कॉलेजची शिक्षिका आणि मी तिथंच आहे, फुलाचे ते झालं त्या शिक्षिका आहे.
आपण कोण आहात? अच्छा, त्या संदर्भातील माहिती आम्हाला मिळाली होती. त्या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण स्वतः समोर आलात माहिती देण्यासाठी, याबद्दल धन्यवाद. काय सांगाल, हे जे झालेलं प्रकार आहे?
काय सांगायचं का, चुकून पडली.
या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलेलो होतो. या शिक्षिका आहेत, त्यांचं म्हणणं आहे पाल चुकून पडलेली आहे, मात्र प्रशासन या संदर्भात बोलण्यास तयार नाहीये.
चला गाडी
आम्ही गुन्हेगार म्हणून या ठिकाणी आलेलो नाहीत. माहिती मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. विद्यार्थ्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाल आढळून आल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलेला आहे आणि त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आम्ही प्रवेश मागितलेला होता, प्रवेश नाकारण्यात आलेला आहे.
काय काय काय? अहो, पण त्यांनी पॅक
माळेगावातील सामाजिक कार्यकर्ते अमित चंद्रकांत तावरे यांच्याकडून या संदर्भात माहिती मिळाली होती. माहिती मिळाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी कॉलेजमध्ये जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला. गेटवरती त्या प्रकारे आम्ही माहिती जाण्यासाठी प्रवेश मागितला, मात्र आम्हाला प्रवेश नाकारण्यात आला.
नाही,
सांगू
ऐका ना, आम्हाला फक्त जाऊन द्या, आम्हाला कामात मुलं सोडणार.
तुम्हाला आम्ही अडवलेलं नाही, ती सिक्युरिटीचा आणि तुमचा प्रश्न आहे. आम्ही तुमच्यामध्ये अडथळा निर्माण केला नाही. तुम्हाला जाण्यासाठी पूर्ण रस्ता मोकळा आहे. आम्ही कुणालाही अडवलेलं नाही. आम्ही फक्त आम्हाला प्रवेश मागितलेला आहे, प्रवेश आम्हाला नाकारण्यात आलेला आहे. आमचा कुठल्याही शिक्षकाला त्रास देण्याचा उद्देश नाही. तुमच्यासाठी मार्ग मोकळा आहे, तुम्ही जाऊ शकता. आमचा तुमच्याशी काही संबंध नाही. गाडी आमची बाजूला आहे, तुम्हाला गाड्या जाण्यासाठी मार्ग आहे, मार्ग आहे तुम्हाला जाण्यासाठी. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या जीवाचा प्रश्न असताना देखील या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना स्वतःच्या काम संपल्यानंतर घरी जाणं सर्वात महत्त्वाचं वाटतंय. विद्यार्थ्यांच्या जीवाचा प्रश्न इथे असताना देखील त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, असं कुठेतरी या ठिकाणी जाणवत आहे. यांना जाण्यासाठी रस्ता असताना देखील त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी तंडण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. पकडा हातात.
त्यांना फोन करून एकदा हे करा.
चालूच राहू, चालूच राहू, चालूच राहू.
चालू चालूच आहे.
गाडी पुढे वाढवून. नाही सर, आम्ही प्रवेश मागितला होता, प्रेमाने प्रवेश मागितला. अर्धा तास थांबल्यानंतर आम्ही लाईव्ह चालू केलं. हे मुलींची जबाबदारी होती. आम्ही कोण सांगितलं आम्हाला कुठल्या परवानगी आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे, विषय सेन्सिटिव्ह आहे, एवढं पण आम्ही त्यांना सांगितलं. आम्हाला माहिती मिळाली की पाण्यामध्ये पाणी सापडलेलं आहे. त्यांना एवढं सांगितलं तरी त्यांना कळत नसेल तर काय करणार? या ठिकाणी आम्हाला बळजबरीने प्रवेश घ्यावा लागलेला आहे.
नाही, असू दे ना, आपण काय चोरी करायला आलेलो नाही. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीने चालवल्या जात असलेल्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळात विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आलेल्या आहेत. या ठिकाणी आम्हाला गेटवर प्रवेश नाकारण्यात आलेला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांना सोडलं जात आहे, मात्र पत्रकारांना सोडल्या जात नव्हतं. आम्हाला मिळालेल्या मार्गाने प्रवेश करावा लागला आहे. या ठिकाणी आम्ही त्यांना मागणी केली होती, आम्हाला सचिव साहेबांना भेटायचं म्हणून, ठोंबरे साहेबांना भेटायचं म्हणून आम्ही मागणी केली होती, मात्र आम्हाला प्रवेश नाकारण्यात आला होता. शेवटी आम्हाला कसा बसा प्रवेश या ठिकाणी मिळवावा लागला आहे आणि आता जाणून घ्यावं लागणार आहे नेमकं काय प्रकार घडलेला होता. या ठिकाणी कुठलीही गोष्ट आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची शहानिशा करणं आमचं कर्तव्य आहे, या भावनेतून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो, मात्र आम्हाला या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आलेला आहे.
दुसरं कुठे?
दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चालवल्या जाणाऱ्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या या कॉलेजमध्ये पिण्याच्या पाण्यावरून विद्यार्थ्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये पाली आढळून आले होते. आपण प्रत्यक्ष अंतर्गत भागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आमचा सचिवांशी भेटण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर काय होतंय ते आपण जाणून घेऊयात.